अपक्ष उमेदवार धर्मराज काडादी यांची प्रचार पदयात्रा संपन्न. हद्दवाढ भागाच्या सर्वांगीण विकासासाठी संधी देण्याचे काडादी यांचे आवाहन. सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार तथा श्री सिद्धेश्वर परिवाराचे प्रमुख धर्मराज काडादी यांच्या प्रचारार्थ जुळे सोलापुरात आज रविवार रोजी सैफुल परिसरातील ओम गर्जना चौकातील गणपतीचे दर्शन घेऊन निघालेल्या या पदयात्रेत समर्थ सूतगिरणीचे अध्यक्ष राजशेखर शिवदारे, काँग्रेसचे माजी जिल्हाध्यक्ष बाळासाहेब शेळके, दूध संघाचे संचालक सुरेश हसापुरे, तालुका अध्यक्ष हरीश पाटील, अशोक देवकते, माजी नगरसेवक भोजराज पवार, श्री सिद्धेश्वर कारखान्याचे उपाध्यक्ष सिद्धाराम चाकोते, संचालक गुरुराज माळगे, ॲडव्होकेट शिवशंकर बिराजदार, अरुण लातुरे, महादेव जम्मा, शिवानंद बगले पाटील, विद्यासागर मुलगे, सुरेश झळकी, सिद्धाराम वनमाणे, बाळासाहेब पाटील, समीर सलगर, सुदर्शन हसापुरे, काँग्रेसचे हेमंत जाधव, निशा मरोड, दिलीप पाटील, सैपन शेख, संपन्न दिवाकर, विशाल सावंत, प्रकाश परमशेट्टी, लक्ष्मण झळकी, सुरेश वाले यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी ओमगर्जना गणपती मंदिराचे पदाधिकारी सिद्धप्पा ब्रह्मनवरू, भीमा जमादार, दुंडप्पा हडपत, भगवान हुलजंती, कोंडिबा अत्तार यांच्यासह ओमगर्जना चौक येथील नागरिक व पदाधिकारी उपस्थित होते. ही पदयात्रा पुढे विजापूर रोड मार्गे I T I, Bharati Vidyapeeth, Govind Shri मंगल कार्यालय येथील काडादी यांच्या संपर्क कार्यालयाजवळ गेल्यानंतर या पदयात्रेची सांगता झाली. ठिकठिकाणी या पदयात्रेचे स्वागत करण्यात आले.
काडादी साहेबांचा सगळ्यांना घोषणा देण्याची प्रयत्न करावे. काडादी साहेबांचा.